नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अं, मी आता सध्या मुर्शदपूर फाटा या परिसरामध्ये आपण रेल्वेचं काम काय चालू आहे हे पाहण्यासाठी मी आज अ, या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, अं, आपण काल परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं मित्रांनो, तर या ठिकाणी अं, म्हणजे <clears throat> या ठिकाणी भराई करण्याचं काम चालू होतं. भराई किंवा खडी हातरण्याचं या ठिकाणी कसल्याही पद्धतीचं काम होतं. आज आपण फायनली या ठिकाणी बघू शकतोय पूर्ण स्लीपर हातरण्या हातरून झालेले इथं. आता फक्त पॅनल टाकून त्यांना क्लिपा वगैरे बसून ते काम आज आज दिवसभरामध्ये पूर्ण ट्रॅकचं काम पूर्ण होणार आहे मित्रांनो. आज अ, दुपारून किंवा उद्या ती अ, रा जी कारखान्यापाशी जी ट्रेन उभा आहे ती ट्रेन मित्रांनो पुढच्या बाजूला पुढे आता येणार आहे मित्रांनो. काकडहिरा फाट्यापर्यंत येऊ शकते, कारण की ट्रेन खा ज्या ट्रॅक आहेत त्या खाली करत खाली करत मित्रांनो त्या ट्रॅक जवळपास अ, काकडहिरा किंवा अ, आपलं सैनिक विद्यालय ह्या आसपास अ, मित्रांनो ती ट्रेन पूर्ण खाली होऊ शकते. मित्रांनो, या ठिकाणी आपण समोर पाहू शकतोय एक कशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. आपण बघतोय या ठिकाणी क्रेनच्या साह्याने पूर्ण स्लीपर हातराचे या ठिकाणी झालेले आहेत. आणि मित्रांनो, अ, जवळपास नवगण राजुरी रेल्वे स्थानक ते अ, मुर्शिदपूर फाटा जवळपास इथपर्यंत काम पेंडिंग राहिलं होतं, म्हणजे कसल्याही प्रकारचं काम झालेलं नव्हतं. कारण की या ठिकाणी आता खडी हातरून स्लीपर हातरून त्यावरती पॅनल टाकण्यात आलेले आहेत मित्रांनो. आज दुपारपर्यंत जवळपास ते काम पूर्ण होईल. आणि समोरच मित्रांनो मागच्या साईडला जर बघितलं मित्रांनो तुम्ही, मित्रांनो या साईडला जर बघितलं तर स्लीपर हातरून अं, वरचे पॅनल जे असतात ते पॅनल टाकण्याचं काम या परिसरामध्ये सध्या चालू झाले मित्रांनो. अं, बघू शकतो आपण समोर या ठिकाणी पूर्ण जवळपास अं, अं, म्हणजे मित्रांनो अं, इथून एक अं, दोनशे मीटर अंतरावरती पहिली पटरी टाकली होती, दोन महिन्यापूर्वी अं, पटरी टाकण्यात आलेली होती. तर तेच पेंडिंग राहिलेलं जे आहे ते आता पूर्ण ह्या परिसरामधलं कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. अं, जर बघितलं तर अं, विघनवाडी रेल्वे स्थानक ते काकडहिरा फाटेपर्यंत पूर्ण रेल्वेचे ट्रॅक टाकण्यात आलेले आहेत. फक्त जे नवीन पटरी आलेली आहे जवळपास अं, विघनवाडी रेल्वे स्थानक ते नवगण राजुरी अं, कारखान्यापर्यंत नवीन ट्रॅक पण टाकण्यात आलेली आहे, त्याची वेल्डिंग पण करण्यात आलेली आहे. आणि अं, तिथून पुढे आता हे नवीन ट्रॅक जी ट्रेन जी आलेली ती ट्रॅक जवळपास काकडहिरा फाट्यापर्यंत येऊ शकते. नंतर ते लगेच ते पण काम अं, लगेच सुरू होणार आहे मित्रांनो. जवळपास पुढच्या एक हप्त्यामध्ये किंवा प- पुढच्या आठ दहा दिवसामध्ये नवीन ट्रेन येणार ट्रेन येणार आहे. डायरेक्ट बीडच्या रेल्वे स्थानकापर्यंत ती ट्रेन पोहोचणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकतो समोर कशा पद्धतीने काम आहे, आपण ह्या आता बघूया मित्रांनो. मित्रांनो, अं, थोडंसं पुढच्या साईडला मी आलोय आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय पॅनलवर टाकत आहेत, म्हणजे साईडला जे पडलेले पॅनल आहेत ते वरच्या साईडला या ठिकाणी टाकत आहेत.
या ठिकाणी समोर पाहतोय मित्रांनो, पॅनल टाकण्यात येत आहेत. त्याच्या ज्या कड्या असतात मित्रांनो, त्या कड्या पण आपण समोर पाहू शकतो. हे कड्या पण टाकल्या जात आहेत मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतो आपण मित्रांनो, इथले जे वर्कर्स आहेत त्यांचे छोटे छोटे मुलं पाहू शकतो आपण समोर. एक किती क्यूट बाळ आहे मित्रांनो, छोटस, ते छान बसलंय मित्रांनो स्लीपर वरती. बाळा काय करतो बाळा तू? ए क्या कर रहा तू? मित्रांनो या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, कसलंही म्हणजे <laughs> घाबरत नाहीये. आणि या ठिकाणी बघू शकतोय इथे दोन डॉन आहेत मित्रांनो, भांडणं करतायत. हे पाहा ना, हे कसे त्यांच्या ह्याच्यामध्ये मित्रांनो भांडण करत आहेत. <laughs> मित्रांनो खूप छान खेळतात मित्रांनो. या ठिकाणी स्लीपर पडलेत आणि त्या स्लीपरवरती मित्रांनो त्यांची भाषा मला पण समजेना, त्यांच्या पद्धतीमध्ये त्यांची जी लँग्वेज आहे त्या भाषेमध्ये ते बोलतात. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो आता समोर स्लीपर वर टाकण्याचं काम ते करतात मित्रांनो. स्लीपर म्हणजे सॉरी आपलं पॅनल पाहू शकतो मित्रांनो. मित्रांनो खूप असं वेट आहे मित्रांनो ह्या पॅनलचा, पाहू शकतो आपण.
पाहू शकतो मित्रांनो, एक कशा पद्धतीने या ठिकाणी हे पॅनल जे आहेत स्लीपरवरती टाकले जातात मित्रांनो. खूप कठीण मेहनत आहे मित्रांनो ह्यांची जर बघितली तर. मित्रांनो, बाहेर राज्यातून मित्रांनो हे पूर्ण टीम आपल्या ह्या परिसरामध्ये आपल्या बीड ट्रेनचं काम या ठिकाणी चालू आहे. इथे या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, ह्यांचे छोटे छोटे मुलं मित्रांनो अशा पद्धतीने या ठिकाणी राहतात छोट्या छोट्या परिसरामध्ये. या म्हणजे आता या ठिकाणी जर बघितलं कसल्याही प्रकारचं गाव नाही, सगळा डोंगर भाग आहे मित्रांनो.
वो जो आपका बला सप्लायर नहीं है क्या?
समोर आपण पाहू शकतो मित्रांनो, समोर पण या ठिकाणी पॅनल टाकण्याचं काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्यांचे कमीत कमी पाच ते सहा टीम आहेत मित्रांनो, कारण की एक टीम मित्रांनो स्लीपर हातरण्याचं काम करते, एक टीम मित्रांनो स्लीपरची लेवल करते, एक टीम पुन्हा तिसरी टीम मित्रांनो हे जे पॅनल आहेत हे पॅनल स्लीपरवर टाकण्याचं काम करतात आणि जी चौथी टीम आहे मित्रांनो ती मागे त्या क्लिपा वगैरे असतात, त्या क्लिपा वगैरे बसवण्याचं काम करतात मित्रांनो. अशा म्हणजे चार पाच टीममध्ये आज दुपारपर्यंत जवळपास मित्रांनो सगळं काम पूर्ण होऊ शकतंय आणि आज दुपारनंतर इथून म्हणजे जी ट्रेन आहे ह्या परिसरामध्ये येणार आहे मित्रांनो. पाहू शकतो आपण समोर या ठिकाणी स्लीपर टाकले आहेत आणि पुढच्या भागामध्ये आपण जाऊन बघणार आहोत पुढे समोर थोडंसं तर स्लीपर जे वरचे पॅनल टाकले त्या पॅनलला क्लिपिंग सुद्धा करण्यात आलेली आहे. बघू शकतो आपण कसं त्या क्लिपमध्ये टाकलं जाते पॅनल. आता ही ह्यांची जी टॅक्ट आहे मित्रांनो, पाहू शकतो आपण कशा टॅक्टमध्ये त्यांचं हे काम चालू आहे मित्रांनो.
सारी करून ना
त्या हॉलमध्ये त्यांनी ते पार टाकून बघू शकतोय एकदम इझिली हे म्हणजे त्या क्लिपमध्ये बसवतात.
मार मार फटाफट मार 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 बस बस देख ले.
ओके,
चल बोल. चलो चलो.
पाहू शकतोय आपण फायनली जी साईडला पडलेला जो पॅनल होता तो पॅनल यांनी आता अं, म्हणजे स्लीपरवरती टाकण्यात आलेला आहे.
इन इन ये रेवा जो हाँ ना प्लेयर है काटे नहीं काटे तो इंसान का.
आपण समोर बघूया मित्रांनो यांची क्लिप आणि क्लिपिंग. आता हे पॅनल जे टाकलाय आपण हे समोरच्या क्लिप बघतोय मित्रांनो. ह्याच्या क्लिप आहेत, हे लायनर आहेत मित्रांनो. हे क्लिप आहेत, ह्या क्लिप ह्या ठिकाणी बसवले जातात. अजून एक छोटस बाळ इथे अं, खेळतंय मित्रांनो. मित्रांनो, अं, मागच्या परिसरामध्ये आपण आता बघितलं वर पॅनल टाकण्याचं काम चालू आहे आणि इथूनच थोडंसं पुढे बघू शकतो आपण पॅनल टाकून या ठिकाणी ह्याची क्लिपिंग करण्यात आलेली आहे. पाहू शकतो आपण एक अशा पद्धतीने या ठिकाणी क्लिपिंग केली जाते मित्रांनो. या ठिकाणी खाली रबर रबर टाकलं जातं. अं, हे जे आहे ते लायनर, ज्या जागेवरती लायनरची आवश्यकता नाही आहे त्या ठिकाणी लायनर नाही टाकले मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतो आपण या ठिकाणी लायनर पण टाकण्यात आले आहेत, इथे पुढे पण टाकण्यात आलेले आहेत. आणि समोर जाऊन बघूया मित्रांनो अजून आपण. मित्रांनो, थोडंसं मी आता पुढच्या भागामध्ये आलोय आणि इथून पुढे मित्रांनो अं, जवळपास बीड पर्यंत ट्रॅकचं काम झालेलं आहे. या ठिकाणी आपण थोडंसं भागामध्ये काम चालू आहे. मित्रांनो, अं, हे काम निर्मिती कन्स्ट्रक्शन मिरज अं, ह्यांच्याकडे हे काम आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पाहू शकतोय इथं म्हणजे लेडीज पण काम करतात मित्रांनो, त्यांची पण खूप मेहनत आहे मित्रांनो ह्या कामासाठी. आणि हाय हाय करो, हाय करो सब.
रे.
आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलला देखने का उस पे आप दिखाई देंगे.
पकड़ फंसा रे, पकड़ लगा रे, लगा रे. ले यार थोड़ा
एक एक थोड़ा
सब्बल लगा रही है, सब्बल लगा. कमा के लेना कमाने वाले. ए, लगा ले.
ओ थोड़ी बाकी, ओ बाकी साकी।
पाहू शकतो आपण समोर मित्रांनो, एक कशा पद्धतीने वर पॅनल टाकले जातात आणि त्याची त्या ज्या खाच आहे त्या खाचेमध्ये बसवलं जातं आणि त्याला क्लिपिंग केली जाते मित्रांनो. एक अशा पद्धतीने या ठिकाणी जर बघितलं तर यांचं वर्किंग आहे मित्रांनो. अशा पद्धतीने ते वर्कर्स या ठिकाणी काम करतात. पाहू शकतोय मित्रांनो या ठिकाणी अशा पद्धतीने मित्रांनो एक पाच ते सहा घंट्यामध्ये किंवा आजच्या दिवसभरामध्ये या परिसरामधलं पूर्ण काम कंप्लीट होऊन आज म-, मला तरी असं वाटते तीन ते चार वाजेपर्यंत या परिसरामधलं पूर्ण, अं, काम होऊन, अं, ह्याच्यावरती स्लीपर टाकलेले आहेत, पूर्ण पॅनल टाकून त्याची क्लिपिंग केली जाणार आहे. आणि, अं, मित्रांनो आज दिवसभरामध्ये ह्याच्यावरती खडी पण टाकली जाणार आहे ट्रॅक्टरच्या साहाय्याने. तर, अं, जी ट्रेन आहे ती उद्या नक्कीच, अं, तिथून पुढे येऊ शकते मित्रांनो. अं, ट्रॅक टाकत टाकत ह्या परिसरामध्ये पुढे येणार आहे. तिथून ठीक मित्रांनो, अं, दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती ती ट्रेन उभा आहे मित्रांनो. जी पॅनल घेऊन आलेली ट्रेन आहे ती त्या इथून तीन किलोमीटर अंतरावरती उभा आहे. आणि नक्कीच मित्रांनो ती ट्रेन आता जवळपास इथून, अं, इथपर्यंत येऊ शकते. या ठिकाणी पाहू शकतोय, अं, पूर्ण स्लीपर हाताळण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. पॅनल बी टाकण्याचं काम चालू आहे. एक पाच ते सहा घंट्यामध्ये या ठिकाणचे पूर्ण पॅनल टाकून ट्रेन पुढच्या दिशेने निघणार आहे मित्रांनो. मित्रांनो असेच, अ, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुणी नवीन व्हिडिओवरती असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब केलं तर पूर्ण, अ, रेल्वेच्या कामाचे अपडेट आपल्यापर्यंत नोटिफिकेशन मिळेल मित्रांनो.